आणि 76 किलो महिला महाराष्ट्र केसरीच्या दुसरी फेरीला प्रारंभ होत आहे. Dhanashree Gonde Wardha red costume, Siddhi Sonane Mumbai उपनगर blue costume, Amruta Pujari Kolhapur red costume, Vaishnavi Bhalerao Nashik जिल्हा blue costume, Revati Pawar Chhatrapati Sambhajinagar red costume, Siddhi Holkar Pune शहर blue costume, Vedika Sasane Kolhapur red costume, Vedantika Pawar Satara blue costume. सर्व केसरीचे पहलवान तयार राहा.
मॅट क्रमांक 2 Sanika Pawar Beed red costume versus Aradhana Naik Sangli blue costume. Mat क्रमांक 2 वरती ताबडतोब यायचे.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Kalyani Mohire red costume, Kajal Patil Jalgaon blue costume तयार राहा.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर पुढील कुस्तीसाठी ताबडतोब तयार राहायचंय. Yogita Patil Jalgaon red costume versus Pratiksha Sutar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. मॅट क्रमांक 2.
हे बघा, दोन्ही कोच प्रॉपर किट मध्ये यायचे, शॉर्टवर पैलवान यायचं नाहीये. इकडं पण रेड कॉर्नर फक्त दोनच कोच पाहिजे.
नितीश, बाउट संपली की स्कोर शीट लगेच आलं पाहिजे. पुढची फेरी तयार करायची आहे. संभाजी, कुस्ती संपले की स्कोर शीट पाठवा रेकॉर्डकडे.
हॅलो, मॅट क्रमांक 2 वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. Yogita Patil Jalgaon red costume versus Pratiksha Sutar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम. त्यानंतर Shruti Bhagat Raigad red costume versus Gauri Dhote Amravati blue costume.
अतिशय अटीतटीची लढत मॅट क्रमांक 1 वर. लाल कुस्तीचा गुणफलक 8 आणि निळ्या कुस्तीगिराचा गुणफलक 4 अशी ही कुस्ती 62 किलोची. जो पैलवान जिंकेल तो सेमीफायनलला प्रवेश करेल. अतिशय आणि पॅशुटीचा 1 पॉइंट रेडला मिळालेला आहे, लाल काशूम धारण केलेला पैलवानाला. आणि मॅट क्रमांकावर चालू कुस्तीनंतर कल्याणी मोरे नागपूर रेड काशूम आणि काजल पाटील जळगाव ब्ल्यू काशूम दोन्ही पैलवान मॅट 8च्या कॉर्नरवर येऊन उभं राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार पैलवान. अतिशय सुंदर लढत मॅट क्रमांक 1 वर चालू आहे. आणि वेळ समाप्त. संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी पाटील कल्याण यांचा सेमीफायनल मध्ये प्रवेश. चला, Kalyani More Nagpur red costume, Kajal Patil Jalgaon blue costume. चला पैलवान लवकर मॅट क्रमांक 1 वर. लाल कुस्तीगीर आपला कोच.
आणि 2 गुणाची कमाई लाल कास्ट्यूम धारण केलेल्या पहलवानांनी आणि चीत करण्याचा प्रयत्न लाल कास्ट्यूम पहलवानाचा. परत 2 आणि अतिशय सुंदर भारंदाज.